यानंतर बातमी आहे manojjarange Patil यांच्या संदर्भातील. manojjarange यांच्या शांतता रॅलीला आजपासून सोलापुरातून सर्व सुरुवात होणार आहे. आम्हाला सत्तेत आल्याशिवाय आता पर्याय नाही अशा प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. आम्हाला राजकारणात ढकलू नका, नाहीतर तुमचे खूप हाल होतील असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना दिला आहे. जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सोलापूरमधून सुरुवात झालेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय सोलापूरमधील आहेत. जरांगे पाटील हे सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. एक भला मोठा हार घालून जरांगे पाटील यांचं सोलापुरात स्वागत केलं जात आहे.
पाटील यांच्या शांतता रॅलीच्या आज दुसऱ्या टप्प्यातील आता सोलापूरमधून सुरुवात होते. आपण बघितलं तर आज सकाळी अकरा वाजता या रॅलीला रॅलीला सुरुवात होणार आहे. जवळपास एक लाख लोकांचं जेवणाची व्यवस्था आपल्या इथं केलेली आहे. एकंदरीत बघितलं तर येणाऱ्या प्रत्येक मराठा समाज बांधवाला साधारण चार लाख पाण्याचे बॉटल सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. एकंदरीत एक लाख लोकांचं जेवण रणजित सिंह भैया शिंदे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेले आहे. आपण पाहिलं तर येणारा प्रत्येक मराठा समाज बांधवांना हा जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर या समाज बांधवांना आता अकरा वाजता manojjarange Patil या ठिकाणी दाखल होतील. आपण आपण पाहिलं तर आता मराठा समाज क्रांतीचे हर्ष.
यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाले, इथेच थांबण्याची. पाहत रहा pudhari news, आवाज जनतेचा.